अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं आपल्या या चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू स्वामी चरणी प्रार्थना करते मी आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, उद्या आहे चतुर्थी, संकष्टी चतुर्थी उद्या आहे आणि तसंच गुरुवार सुद्धा आहे. आपल्या सगळ्या स्वामी भक्तांचा उद्या आवडीचा दिवस आहे, गुरुवार आहे आपल्या स्वामींचा. तर बघा, तसंच चतुर्थी सुद्धा आहे, संकष्टी चतुर्थी सुद्धा आहे. तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे, उद्या संकष्टी चतुर्थी आहे तर आपण माझ्या बऱ्याच महिला भगिनी आहे ना, दर महिन्याला पूजा अर्चा करत असतात. बरेच म्हणजे गणपतीचे जे भक्त आहेत, गणपती बाप्पाचे जे भक्त आहेत ते गणपती बाप्पाची सेवा करत असतात, आराधना करत असतात. कारण बघा, गणपती बाप्पा हे सगळ्यांचे लाडके दैवत आहेत, तसेच विद्येचे देवता आहेत. गणपती बाप्पा आपले सगळे विघ्न दूर करत असतात, आपल्या आयुष्यातले जे काही विघ्न आहेत ते दूर करत असतात गणपती बाप्पा. त्यामुळे आपण त्यांची आराधना करत असतो. संकष्टी चतुर्थी हा दिवस त्यांच्या गणपती बाप्पांचा उपासनेचा दिवस असतो. आणि माझ्या बऱ्याच महिला भगिनी बघा सेवा करत असतात गणपती बाप्पाची दर चतुर्थीला, दर महिन्याच्या चतुर्थीला, संकष्टी चतुर्थीला सेवा करत असतात. तर बघा, गणपती बाप्पाची मूर्ती प्रत्येकाच्या घरात असेलच, असं कोणतंही घर नसेल की तिथे गणपती बाप्पाची मूर्ती नसेल. तर बघा, गणपती बाप्पाच्या मूर्तीवर आपण अभिषेक करत असतो, तसेच त्यांच्या आवडीच्या सगळ्या वस्तू आपण त्यांना अर्पण करत असतो. उदाहरणार्थ घ्या बघा, मोदक, परत जास्वंदीचं फूल, परत दुर्वा, परत असं गणपती बाप्पाला जे काही आवडतं ते आपण सगळं त्यांना अर्पण करत असतो. तसंच उद्या आहे ना तुम्हाला काय करायचंय, उद्या छोटीशी एक सेवा करायची आहे. कारण बघा, ती सेवा आहे ना मी केलेली होती, तर मला खूप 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 म्हणजे खूप अनुभव आला त्या त्या सेवेचा. म्हणूनच मी तुम्हाला सांगते बघा की तुम्ही ही सेवा करा, तुम्हाला सुद्धा नक्की रिझल्ट येईल. तुम्हाला उद्या आहे ना एक अतिशय खूप गणपती बाप्पाचा एक मंत्र आहे, ती सेवा तुम्हाला उद्या करायची आहे. तुम्हाला ती 120 दिवस 121 वेळा बोलायची आहे. तुम्हाला उद्यापासूनच तो मंत्र एक सांगणार आहे तुम्हाला, तो तुम्हाला उद्यापासूनच 121 वेळा बोलायचा आहे आणि तो बी 120 दिवस. आणि या सेवेमध्ये बघा, प्लीज तुम्हाला मी विनंती करते की तुम्ही या सेवेमध्ये, गणपती बाप्पाच्या या सेवेमध्ये तुम्ही मांसाहार अजिबात करायचा नाही, कडकडीत तुम्ही बंद करायचा आहे, वर्ज्य करायचं आहे. घरातले खातात ना खाऊ द्या, तुम्ही खाऊ नका. कारण बघा कसं आहे, जर तुम्ही मांसाहार खाल्ला ना त्या त्या सेवेचा तुम्हाला काही होणार नाही फायदा. त्यामुळे मी सांगते तुम्हाला, तुम्ही अतिशय खूप चांगली सेवा करता, त्याच्यात तुम्ही जर मांसाहार केला तर ती सेवा काही तुम्हाला लागू होणार नाही. परंतु तुम्ही मला बोलाल की ताई काहीच या गोष्टीचा रिझल्ट आला नाही, तर असं नको व्हायला. त्यामुळे मी तुम्हाला सांगेल, तुम्हाला आवर्जून सांगेल मी, तुम्ही मांसाहार कडकडीत तुम्ही वर्ज्य करायचा आहे, तुम्ही खायचंच नाही अजिबात. तुमची जोपर्यंत ही सेवा आहे तोपर्यंत तुम्ही खायचंच नाहीये. बस ठीक आहे, तुम्हाला समजलं असेल आता. तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला एक मंत्र आहे बघा, तो कोणता मंत्र आहे बघा, मंगलमूर्ती विघ्नहरा दुरित नाशना कृपा करा. मंगलमूर्ती नाही, परत एकदा सांगते बघा, परत एकदा सांगते, मंगलमूर्ती विघ्नहरा दुरित नाशना कृपा करा. तुम्हाला तो मंत्र मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देते वाटल्यास. बघा तुम्हाला काय करायचं आहे, तो मंत्र तुम्हाला उद्यापासून तुम्हाला 121 वेळा बोलायचा आहे. उद्यापासून तुम्ही सुरुवात करायची, पण त्याच्या आधी तुम्हाला काय करायचं आहे, उद्या काय न्यायचं आहे गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये जाताना तुम्हाला आंघोळ करून सुशोभित होऊन तुम्हाला जायचं आहे गणपतीच्या मंदिरात. आणि तुम्हाला जाताना काही पूजेचं सामान थोडंसं साहित्य न्यायचं आहे. तर बघा तुम्हाला काय न्यायचं आहे, तर बघा एक नारळ न्यायचा आहे, 2 विड्यांची पाने न्यायची आहे, 2 विड्यांची पानं घेतली, त्याच्यावर तुम्हाला एक सुपारी घ्यायची आहे, एक नाणं घ्यायचं आहे आणि तुम्हाला एक डाळिंब घ्यायचं आहे आणि आपल्या गणपती बाप्पाचं आवडीचं फूल, लाल फूल, ते म्हणजे जास्वंद, ते तुम्हाला घ्यायचं आहे. परत खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे, थोडासा गुळाचा खडा घ्यायचा आहे तुम्हाला आणि 21 दुर्वा तुम्हाला त्याच्यावर ठेवायच्या आहे. आणि बघा गणपती बाप्पाला त्या सगळं जे सगळं साहित्य आहे पूजेचं ते तुम्हाला त्यांच्या चरणी अर्पण करायचं आहे. आणि तुम्हाला बोलायचं आहे बघा की माझी ही सेवा मी जी काही करते ती पूर्ण निर्विघ्नपणे पूर्ण पार पडू द्या आणि तुमची जी काही इच्छा आहे ती तुम्ही गणपती बाप्पाला बोला. तर बघा तुमचं मी तुम्हाला सांगते बघा, तुम्ही उद्यापासून आहे ना 121 दिवस, 121 दिवस, 120 दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे. म्हणजे 121 वेळा तुम्हाला मंत्र बोलायचा आहे आणि तो बी किती दिवस, तर 120 दिवस. आणि त्याच्यात ब्रह्मचर्य पाळायची गरज नाही बघा. संतान प्राप्तीसाठी जर तुम्हाला सेवा करायची असेल तर ब्रह्मचर्य काही गरज नाही पाळायची, तरी चालेल, काही हरकत नाही. तर बघा तुम्हाला उद्या जमलं नाही ना ही सेवा करायला, संकष्ट चतुर्थी उद्या आहे, तर तुम्हाला सेवा जमणार नाही करायला, तुम्ही काय करायचं आहे बघा, ही सेवा आहे ना तुम्ही कधीही म्हणजे दर मंगळवारी सुद्धाही चालू करू शकता किंवा संकष्ट चतुर्थीला सुद्धा चालू करू शकता किंवा आपल्या अंगारक योगावर सुद्धा तुम्ही चालू करू शकता. अतिशय खूप प्रभावी ही सेवा आहे, तर तुम्ही नक्की आवर्जून करा. तुमच्या कोणत्याही अडचणी असतील तर तुम्ही तुमच्या नक्कीच सगळ्या समस्या दूर होतील. तर आता तुम्हाला समजलंच असेल बघा की मी कोणता मंत्र सांगितला, परत एकदा सांगते, मंगलमूर्ती विघ्नहरा दुरित नाशना कृपा करा. हा इतका अतिशय प्रभावी मंत्र आहे ना आपल्या गणपती बाप्पाचा, खूप प्रभावी मंत्र आहे हा. कारण मी ही सेवा केलेली होती म्हणूनच मी तुम्हाला सांगितले, कारण त्या सेवेचा मला सुद्धा खूप छान अनुभव आला. मी तो अनुभव मी नक्की शेअर करेल तुमच्यासोबत. तर बघा तुम्ही सुद्धा ही सेवा चालू करा आणि तुम्हाला म्हणजे कोणतीही तुमची कामे असू द्या, कोणतीही संकट असू द्या, कोणतेही काही म्हणजे कितीही मोठी अडचणी असू द्या, ती तुमचे प्रॉब्लेम सगळे सॉल्व्ह होतील फक्त या सेवेमुळे. तर जी आपण जी काही संकल्पयुक्त सेवा करतो ना, तर त्यांनी रिझल्ट येतोच, त्यांनी प्रचिती येतेच. आणि आपल्या स्वामी समर्थांच्या सेवा आहे ना सगळ्या सगळ्या खूप प्रभावी असतात, कारण आपण स्वतःच्या मनाने काही करत नसतो, आपल्याला स्वामींच्या केंद्रानुसार आपण सेवा आपण घेत असतो, त्यामुळे आपल्याला लवकरात लवकर प्रचिती अनुभव येत असतात. तर तुम्हाला आता समजलंच असेल बघा मी काय सांगितलं तुम्हाला. आणि जर तुम्हाला समजलं नसेल मंत्र तर तुम्हाला तो मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देते. तर बघा अतिशय ही छोटीशी सेवा आहे, तुम्ही नक्की आवर्जून करा आणि विसरू नका, तुम्हाला हा मंत्र उद्या 121 वेळा बोलायचा आहे, उद्यापासून 120 दिवस, एवढंच फक्त लक्षात ठेवा बस, बाकी काही नाही.
चला तर मग एवढीशी छोटीशी सेवा तुमच्यापर्यंत मला शेअर करायची होती. तर माझा आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. आपण दररोज अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ लिहायला कोणीही विसरू नका. जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.